मी अलका निळकंठ जोशी, इकॉनॉमिक्स घेऊन BA झालेली आहे. त्याच्यानंतर आणखीन 10 वर्षांनी मी DHMS केलं. 4 वर्षाचा कोर्स येतो, डिप्लोमा इन होमिओपॅथी आणि बायोकेमिक मेडिकल सिस्टीम्स.
कला Kala Nandini.
रात्री 9 वाजेपर्यंत मालिका असतात माझ्या बघायच्या. मग त्याच्यानंतर आवर सावर, मग झोपते. साधारण 11, 11:15ला उठते. 108 सूर्यनमस्कार करायचे. त्याच्यानंतर आंघोळ करायची. आंघोळ करून मी पुन्हा झोपते. आणखीन मग उठते 4 वाजता, दूध घेते आणि 4:30 ते 4:45च्या दरम्यान मी जाते बाहेर. जोगेश्वरीला जाते, तिथून बसनी ह्याला येते सारसबाग, सारसबागहून पर्वतीला येते, पर्वती दोनदा चढते आणि पुन्हा बसनं की घरी येते. घरचं काय करायचं असेल ते करते, मिस्टरांचं माझ्या पथ्यपाणी. मग मी पुन्हा बसनी जाते ह्याला, रोकडोबाचं देऊळ आहे, त्याच्यासमोर रामाचं देऊळ आहे, आणि मग परत यायचं, बसनंच परत यायचं. आणि मग जेवण खाण, स्वयंपाकाला बाई आहे, जेवण करते. जेवण झाल्यानंतर 2 तास झोपायचं नाही, आडवं व्हायचं नाही. मग साधारण 4, 4:30ला उठलो की मग त्यांची औषधं आणायची असतात म्हणा, मंडईत जायचं असतं, भाजी मंडईशिवाय मी कुठनं आणतच नाही. घरी यायचं. झाली माझी दिनचर्या एवढीच. अजूनही विचारतात ना की तुमचं वय काय, म्हटलं 15 वर्ष. म्हणजे काय म्हणे, म्हटलं 7 अधिक 8 15, मी 15 वर्षाची आहे. मन, बुद्धी, आत्मा अदृश्य आहे, गुप्त आहे. शरीर दृश्य आहे ना. कुठलंही विध्वंसक काम दुसऱ्यासाठी किंवा स्वतःसाठी मी करणार नाही. आणि मी होमिओपॅथीचीच प्रॅक्टिस करते. मी तीच आणखीन 60 वर्षाचं झाल्यानंतर मी पैसे घेत नाही, तपासण्याचेही घेत नाही, औषध माझं असली तर देते, पैसे नाही घ्यायचे. कारण आपण देणं लागतो ना समाजाचं, आपल्या देणं लागतो आपण. पूर्ण आपल्या जन्मापासून आत्तापर्यंत वय जेवढं आलं असेल, कुणी कुणाला काय दिलं, काय खायला घातलं, ह्याच्यापेक्षा सुद्धा कोण कोणाशी प्रेमानं वागतं. नुसता शेकहँड केला तरी त्या हातातनं समजतं की ह्या व्यक्तीने अगदी मनापासून शेकहँड केलेलं आहे किंवा नाईलाजानं केलेलं आहे, दोन्ही समजतं. तर तो नाईलाजानं केलेला जाऊ दे, इथेच राहू द्यायचा. चांगली आठवण आपल्याबरोबर ठेवायची. <laughs>